हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज आपण मस्त अशी चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत, जे की आपले सर्वांचीच आवडते असते, मसाले वांगे. मसाले वांगे म्हणले की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. मसाले वांगे बनवण्यासाठी इथे 6 ते 7 वांगे मी चिरून घेतले आहेत, त्याच्या 4 फाका करून घेतल्या आहेत आणि 2 बारीक चिरून कांदे घेतले आहेत. शेंगदाण्याचं कूट 1 वाटीपेक्षा थोडं कमी आहे आणि 1 चमचा ज्वारीचं पीठ, अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करणार आहोत. आता मी ताटामध्ये 2 कांदे चिरलेले घेतले आहेत, त्यामध्ये अद्रक लसूण वाटून टाकून घेते. नंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आपण आणि सर्व शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेते. ज्वारीचं पीठ 1 चमचा टाकून घेते. तुम्हाला जर ज्वारीचं पीठ टाकायचं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट जास्त वापरू शकता. मला शेंगदाण्याचं कूट जास्त आवडत नाही, त्यामुळे थोडंसं टाकून घेतले. आता चवीनुसार काळा मसाला टाकून घेऊया. हा आमचा गावाकडचा काळा मसाला आहे. धनेपूड 2 चमचे टाकून घेतले आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. आपण हे सर्व मसाले एकत्र करून मस्त वांग्यामध्ये भरणार आहोत, त्यामुळे एकदम आपली भाजी चमचमीत होणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. छान असे मसाले एकत्र मिक्स करून असे मस्त वांग्यामध्ये भरणार आहोत आपण, त्यामुळे वांग्याला खूप टेस्ट येणार आहे. आता मी त्यामध्ये थोडासा गरम मसाला पण घेते. आता आपले सर्व मसाले एकत्र झालेले आहेत. आता मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. ह्या मसाल्यामध्ये एकदम टेस्ट उतरेल. आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना, त्यावेळेस असं मन लावून स्वयंपाक केला तर खूप छान स्वयंपाक होतो. आणि आपण श्री स्वामी समर्थ किंवा कोणत्याही आपल्या देवाचं नाव घेत घेत जर स्वयंपाक केला तर त्या स्वयंपाकाची खूपच वेगळीच टेस्ट येते. तुम्ही एकदा करून बघा. आता आपला सर्व मसाला एकत्र मिक्स झालेला आहे. आता आपण वांग्यामध्ये मस्त भरून घेणार आहोत. एक एक करून वांग्यामध्ये असा मस्तपैकी मसाला भरून घेऊया.
तुम्ही बघू शकता मी कसा मसाला भरत आहे वांग्यामध्ये. सर्व वांग्यांमध्ये पूर्ण मसाला भरून झालेला आहे आणि त्यातील थोडासा मसाला उरला तो पण वांग्यासोबतच फोडणीला टाकून द्यायचा. आपण ही वांग्याची भाजी कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे गॅसवर मी आता कुकर ठेवून देते. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये मी 2 माप तेल ओतून घेते. मस्त आपल्याला मसाला वांग करायचा आहे, त्यामुळे मी थोडासा तेलाचा वापर जास्त करत आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी 1 चमचा टाकून घेतलेली आहे, परत 1 चमचा जिरे, जिरे आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. आता मी कढीपत्ता टाकून घेतला आहे. आता मी यामध्ये वांगे पण टाकून घेते. तेलामध्ये थोडेसे वांगे टाकून परतून घ्यायचे आणि उरलेला सर्व मसाला पण तो पण सर्व टाकून घ्यायचा. आणि त्याच ताटामध्ये 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचे आणि सर्व ताट व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि तेच वांग्यामध्ये टाकून द्यायचे. आता मी वांगे थोडेसे छान असे तेलात परतून घेते. वांगे परतून झाले आहेत. आता त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतून घेते. पाणी गरम ओतून घ्यायचं, थंड पाणी टाकायचं नाही. पाणी एवढं घ्यायचे की जेवढे वांगे मध्ये थोडेसे बुडले पाहिजेत. आता आपण मिक्स करताना मीठ टाकले होते, परंतु पाणी टाकल्यामुळे थोडंसं मीठ कमी पडू शकतं, त्यामुळे टेस्ट करून परत मीठ टाकून घ्या.
आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून कुकरला लावून घ्या. कुकरची एक सिट्टी करून घ्या. वांगे बघू शकता किती मस्त शिजलेले आहेत. आपण अशी जर भाजी केली तर आपली फक्त 5 मिनिटात भाजी तयार होते. वांग्याची भाजी एकदम मसालेदार, थोडीशी रस्सेवाली आणि टेस्टी झणझणीत तयार झालेली आहे. कुकरचं टोपण उघडल्या उघडल्या घरात असा मस्त घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. व्यवस्थित रस्सा आणि वांग्याला मसाला पण छान चिटकलेला आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची भाजी कशी झाली ती. चला मग आता वांग्याची भाजी खावा. त्यावर मस्त असा लिंबू पिळा, साईडला कट करून कांदा घ्या आणि भाकरी घ्या आणि मस्त अशी भाजी खाऊन घ्या आणि मला सांगा कशी भाजी बनलेली आहे ती. चला मग आता नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत कुक विथ अर्चना या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.